लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकशाहीचा उत्सव म्हणजेच आजचा मतदानाचा दिवस. आज नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक होत आहे. सकाळी 7 वाजेपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाचा कालावधी असणार आहे. सकाळी 7 वाजेपासूनच मतदानाला सुरुवात झाली आहे. दरम्यान नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी अशी थेट सरळ सरळ लढत आहे. मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी महायुतीला सशर्त पाठिंबा दर्शवल्यानंतर नाशिकमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून मतदारांमध्ये जनजागृती केली जाते. यावेळी मनसेचे पदाधिकारी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना मतदान करण्यासाठी नागरिकांना आवाहन करत आहे. तसेच मतदार यादीत नाव शोधून देण्यासाठी देखील मतदारांची मदत केली जात आहे. दरम्यान या सर्व संदर्भात मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, माधुरी पालवे पठार यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
उठ मतदाता जागा हो आणि लोकशाहीचा धागा हो. आज या ठिकाणी नाशिकमध्ये जो लोकशाहीचा उत्सव या ठिकाणी सुरू आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं, येणाऱ्या मतदारांचं मनापासून सहर्ष स्वागत करते. आज आपण बघू शकता या ठिकाणी आम्ही महायुतीचा जो स्टॉल लावलेला आहे, हेमंत अप्पांच्या प्रचारार्थ हा स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे. प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी आपण बघू शकता. आजूबाजूला खूप असा मतदारामध्ये नवीन उत्साह आहे. यूथ असेल, दिव्यांग भाऊ बहीण असतील किंवा मग नवीन युवा असतील, आपले सिनियर सिटीजन असतील, यांनी प्रचंड अशी गर्दी आज सकाळपासूनच या ठिकाणी चालू आहे आणि महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी 100% 4 तारखेला विजयाचा गुलाल लागेल अशी या ठिकाणी मी आपणाला ग्वाही देते आणि या ठिकाणी हेमंत अप्पा निवडून येतील असं 100% मी तुम्हाला सांगते. ना घर का ना घाट का, या ठिकाणी फक्त मोदीजी आणि मोदीजीच निवडून येणार आहेत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महायुतीचे उमेदवार हेमंतआप्पा गोडसे, 18वी लोकसभा निवडणूक आहे आणि महायुतीचा जो बूथ आहे, भाजप, shivsena आणि मनसे आणि इतर पक्ष, आम्ही आज इथे बूथ लावलेला आहे आणि नागरिकांचा चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. आम्ही लोकांना आवाहनही करतो आहे की मतदानही करा आणि आमचे धनुष्यबाण ह्या निशाणीवर मतदान करा आणि खूप चांगल्या प्रकारचा आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. आणि ही जी लोकसभा निवडणूक आहे, माननीय राजसाहेबांनी मोदीजी पुन्हा पंतप्रधान व्हावं, जवाहरलाल नेहरूनंतर हे तिसऱ्यांदा मोदी साहेब पंतप्रधान होणार आहेत, तर त्यासाठी आमचा एक थोडासा खारीचा वाटा नाही पण एक थोडासा सिंहाचा वाटा नाही पण खारीचा वाटा तर याच्यामध्ये असावा, म्हणून आम्ही महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे, सर्व मनसैनिक व सर्व भाजपचे सर्व कार्यकर्ते, सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते सगळे एकत्र आम्ही सर्व इथे आज काम करत आहोत. धन्यवाद.
दरम्यान नाशिक रोड येथे KG Mehta school मतदान केंद्रावर, त्याचबरोबर नाशिक रोडच्या सर्वच मतदान केंद्रांवर मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं जात आहे. यावेळी मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, महिला विभाग अध्यक्ष मीरा आवारे, योगेश सिरसाट, भाजपच्या माधुरी पालवे पठार, निलिमा वडनेरकर, ललिता शेट्टी आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.